तुम्ही जर सासू सासऱ्याला मायबापासारखा नाही जीव लावला तर तुमची भाऊजाई तुमच्या मायबापाला राखेल टाकून फुकून देईल. आता सासा खुश झाले. प्रेम हे दोन पात्री असते हो विशाल. पूर्वीचा काळ सांगायला जनाबाईला जास्त काम होते, दळायचे हो जनाबाई, आणि दळत असताना ओव्या म्हणायच्या, अभंग म्हणायच्या. जाता जाता एक मुद्दा सांगते, आपल्या घरातल्या स्त्रीने एवढं भजन केलं पाहिजे, कारण भजन करण्याचा अधिकार स्त्रीला दिलाय. या रे या रे लहान थोर याती भलत्या नारी नर. अगोदर नारी आणि मग नारीला अगोदर. म्हणून आपल्या घरातल्या माय माऊलीनं स्वयंपाक करत असताना जर नामस्मरण केलं तर फार मोठा फायदा आहे. करणारीला फायदा आणि खाणाऱ्याला फायदा. अन्नातले दोष निघून जातात आणि ते अन्न अन्न न राहतात त्याचा प्रसाद बनत असतो. प्रसाद पवित्र ते अन्न, हरी चिंतनी भोजन. उद्यापासून एक काम करायचं आहे, रामकृष्ण हरी म्हणायचं आणि तव्यावर भाकर टाकायची. बिघडलं का काय? जोरात मला लाज वाटत असेल तर मनातली मनात म्हणायचं. जोरात म्हणल्यापेक्षा हृदयात म्हणलेलं त्याला लय लवकर ऐकू जात आहे. करीत जात जा माय भजन करीत जात जा. हा, खेडेगावातल्या बायका भजन करीत नाहीत असं नाही, करत्यात, पण हेचे अभंग कोणत्याच गात्यात नुसते. कुठून जोडी त्यात आणि कुठून नाही. दिंडीत येतात ना आपल्या इकडे बाया, गाड्यानो दिंडीत येऊ द्या, माऊलीचा सवळा पाहू द्या. सवळा एका म्हातारीने तर असं भजन बोर्ड मी मोबाईल मध्ये केस करून आणले. अरे अरे इठोबा तुझ्यात माझा मान, घेतला मोबाईल लावते तुला फोन. मी म्हणलं, हिला देवाचा नंबरच भेटला तर काय करेन बाबा हे. बरं इतक्या तरी गपची बसा ना. तुझी रे आठवण लय लय येते म्हणून तुला मी मिस कॉल देते. म्हणलं, तो काय बॅलन्स संपलं काय? देवाचा ही सूर्य देव माझा नंबर करे शिव. अरे बापरे, म्हणलं बाई इकडे बरं तुमच्या पाया पडत्या, रातभर पाकडन काय नाही सापडा. भजन म्हणतात का याला? एक बाई महादेवाच्या मंदिराशी बेल व्हावं लागली. बेल वाया गेले ग बाय बाय, तिकडच घसरून मेले. भजन आहे का काय? भजन ते मंगळवान.
वा वा वा, टाळी वाजवा टाळी. वा. भजन ते मंगळवाणी नरका जाणे चुकेना. पतनही होत आहे आणि उद्धार सुद्धा भजनानं होतो. भजन चांगलं पाहिजे. नाही तयावीन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. जनाबाईचं भजन ऐकल्याच्या नंतर विटेवरची मूर्ती डोलायची हो. पंढरी माझे माहेर साजनी, पंढरी माझे माहेर साजनी, ओविया कांडणी, ओविया कांडणी, गाव किती हो पंढरी माझे माहेर साजनी, पंढरी माझे माहेर सा. दळिता कांडिता, दळिता कांडिता, तुझ गाईन रे अनंता, तुझ गाईन रे अनंता, तुझ गाईन रे अनंता, तुझ गाईन रे अनंता. नवी संपे क्षण भरी, तुझे नाम गामुरारी, तुझे नाम गामुरारी, तुझे नाम गामुरारी. दळिता कांडिता, दळिता कांडिता, तुझ गाईन रे अनंता, तुझ गाईन रे अनंता, तुझ गाईन रे अनंता, गाईन रे अनंता.
डोलायचा देव सुद्धा जनाबाईचा सूर ऐकल्याच्या नंतर. ऐका, आपुली याला जा सांगतो. रात्री दोन वाजता जनाबाईची आठवण आली. विटेवरून दणकन उडी खाली मारली. जनाबाईचं घर गाठलं. जना दळायची वेळ झाली. जनाबाई जात्यापर्यंत येईपर्यंत देवानं जात पुसून काढलं. जात्याला खुंटा देवानं ठोकायचा, दळणाचं टोपलं देवानं नेऊन ठेवायचं आणि निवांत येऊन जनाबाई दळू लागायच्या. काय वैभव असेल जनाबाईचं. दळता दळता घाम याला भगवंताला दागिने काढले, जनाबाईच्या मांडी खाली ठेवले. कुठं वेळ निघून गेला कळलं नाही. पहाटेचे चार वाजले, काकडा सुरू झाला. उठा पांडुरंगा, प्रभात समयोपातला, समयोपातला, वैष्णवांचा मेळा गरुडा पायी दाटला. काकड्याचा आवाज आल्याबरोबर भगवंताच्या लक्षात आला, तर जावं लागतं. थंडीचे दिवस आहेत. वाकळ खांद्यावर घेतली, विटेवर जाऊन उभे राहिले. पुजाऱ्यानं पाहिलं तर मूर्ती दिसती, दागिना दिसत नाही. चोरी झाली, चोरी झाली. वाऱ्यासारखी बातमी पंढरपुरात पसरली. कधी देवाच्या दर्शनाला न येणारी माणसं मंदिरात येऊन देवाची मूर्ती पाहू लागली. मला वाटतं अशा गोष्टीला लोकांना बोलवायची गरज. भांडणं लागल्या म्हणावं लागते का आमची भांडणं बघाया. तसं अख्खं पंढरपूर गोळा झालं. कोणी केली असेल चोरी? त्या काळात सीसीटीव्ही कॅमेरे नव्हते. पायाजवळ पडलेली वाकळ उचलली आणि विचारलंय, वाकळ कोणाची आहे? एक जण ओळखलं, महाराज वाकळ जनीची. जनीची? हा, चोरी तिनंच केली. अख्खं पंढरपूर जनाबाईची निंदा करू लागलं. जने, लाज वाटत नाही तुला? कीर्तन करतीस, भजन करतीस, देवाची चोरी करतीस. लोक खरं काय खोटं काय याची शहानिशा करत नाहीत आणि चांगल्या माणसाची निंदा केल्याशिवाय राहत. आमच्या महाराज लोक तर टकूनच असते. ज्याचा कुठं वाकडा पाऊल पडते, ज्याचा वाकडा पाऊल पडते ते महाराज नसते म्हणून गळ्यात हार घालते, कम घालते. कोणी म्हणून श्रद्धा म्हणून, परंपरा म्हणून, पण माझं वैयक्तिक मते लोक गळ्यात हार का घालतात? लोक सावध करतात, आयुष्यभर हार घालून घेण्याच्यात लायकीचे राहा. कीर्तन झालं तुम्ही आमच्या पडतात, पाया पडतात. का पडतात? आमचं सगळं दुःख निघून जा आणि महाराजाच्या म्हणा म्हणा काही ते तसं नाही महाराज, पाया पडतो पण आयुष्यभर पाया पडून घेण्याच्यात लायकीचे. पंढरपूर निंदा करू लागलं जनाबाईची. चोरी केली, चोरी केली. राजाला निरोप पाठवला, सरकार चोर सापडलाय, काय शिक्षा करायची? सुळावर द्या. चंद्रभागेला सुळ लावला, हातात बेड्या ठोकल्या, ओढत नेऊ लागले. जनाबाई देवाला जा विचारू लागली, देवा अरे मी चोर आहे का सज्जन आहे तुला माहिती आहे? सांग ना पंढरपुरातल्या लोकांना येऊन. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला.
चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार. काय केलं देवा असा कारे पांडुरंगा, केलास कावा, अलंकार विसरोनी गेला तू देवा, वाकळ नेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, ओव्या गाऊन स्वरात, दासी जनीच्या घरात, दळण दळीले सख्या श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. पांडुरंगाने काय केलं? वढत वढत सुळापर्यंत आणलं, पण परिणाम सांगू का? जनाबाईना सुळाकड पाहिल्याबरोबर सुळाचं पाणी झालं. धन्य नाम याची जनी, सुळाचे ते झाले पाणी. सुळातून प्रकट झाला आणि जनाबाईला आलिंगन दिलं. जना, तुला वाटते तुला सुळावर जाऊ दे, तुला वाटते तुझ्यावर संकट येऊ दे, असं कधीच होणार नाही जना. माझा मुद्दा इथे, संकट आलं होतं, दुःख आलं होतं, पण त्याची लाज जनाबाईला वाटली नाही. त्याची लाज कोणाला वाटली? देवाला वाटली. म्हणून देव धावून आला. आपुलिया लाजा धावे भक्ताची या काजा. म्हणून आपल्यासाठी सुद्धा देव धावून येईल गड्या. मला वाटतंय आपल्याला ज्याची लाज वाटायला पाहिजे त्याची लाज वाटत नाही, आणि ज्याचा स्वाभिमान वाटायला पाहिजे त्याची लाज वाटल्याशिवाय राहत नाही. कर्म माणसाचं चांगलं पाहिजे. या कलियुगात तर हुशार माणूस कोणाला म्हणते? ज्याला दुसऱ्याला चांगलं फसवता येईल त्याला म्हणते काय हुशार माणूस होते. हुशार नाही, नालायक आहे ते. हा, त्याला वाटत असेल मी दुसऱ्याला फसवायला, अरे जगाला दिसत नसेल पण देव तराजू घेऊन बसलेला आहे. तुझ्या पापाची नोंद देव क्षणाक्षणाला करतो. फसवणाऱ्या माणसाला वाटतंय मी दुसऱ्याला फसवायला, दुसरा फसवणं तू स्वतः फसायलास. पापाचा धोंडा तू तुझ्या स्वतःच्या पायावर मारून गेलास. फसवतो कोणाला? काय करा, तसे लोक लय निघाले. मला तर लय पावलं पावली भेटते. मी एकदा आमच्या परभणीवरून संभाजीनगरला जाऊ लागलो रेल्वेनं, एकादशीचा दिवस होता. मी म्हणलं काय खायला घ्यावं म्हणून भुईमुगाच्या शेंगा घेतल्या. आता रेल्वेत बसल्या खायची लाज वाटू लागली, खाव कशा. कीर्तनकाराला जपून वागावं लागते. लोक कीर्तनात काही बोलत नाहीत, कीर्तन झाल्या निंदा केल्याशिवाय राहत. आता मी एवढं आरडू आरडू कीर्तन करायलो, एखाद्याला जर ज्ञान नसेल ना, ते सकाळी म्हणते रातचं महाराज लयच आरडू लागलं रे. ते दुसरं म्हणते ते खाल्लेलं कुठं चिरवी.
हा, लय टोचून बोलतेत माणसं. तसं मी म्हणलं आता शेंगा घेतल्यात खाव कशा, ते पाठीमाग माणूस उभा होता, ते मला महाराज शेंगा घेतल्यात खात नाही. मी म्हणलं खाऊ वाटेल मग टरफल कुठं टाका, ते म्हणला पुढच्याच्या खिशात टाका. अरे मी म्हणलं कळत ना, कळत नाही म्हणलं. मी म्हणलं कळत अजिबात कळत नाही म्हणलं. मी म्हणलं कसं काय कळत नाही? ते म्हणलं दोन घंटे झालं मी तुमच्या खिशात टाकायला लागलो, तुम्हाला कळतंय का? काय माणसं हुशार निघाले. हे माणसं असं वागायला लागले म्हणून घरातल्या लेकरावर सुद्धा चांगले संस्कार लागणार. लेकरं तर लई चॅप्टर. एके दिवशी आता हे उन्हाळ्याचा दिवस आहे, गावाच्या शेजारी मी कीर्तनाला गेलो, बैठकीत जाऊन बसलो. सात आठ वर्षाचं पोरग मायापाशी आलं, मला म्हणला महाराज चला आमच्या घरी चहा प्याला. मी म्हणलं चहा सगळेच पाजले, दुसरं काहीतरी पाहिजे ना. ताक म्हणलं आणू का? म्हणलं आण. पळत गेलं, ताकाचा तांब्या आणला, एक तांब्या ताक पिलं. जाताना त्याला म्हणलं बाळू एक तांब्या ताक पाजलंस, तू आई तुला काय म्हणणार नाही का? मला कशाला काय म्हणे महाराज, त्याच्यात उंदीर मिळालेला होता. असा राग आला, तांब्या घेतला आणि भिताडा फोडला. तेवढ्यात ते पोरग म्हणते आई महाराजांना संडासल्या न्यायचा तांब्या फोडला. तांब्या काय होता? म्हणून लेकराला तरी चांगले संस्कार द्या. विठ्ठल. जाऊ दे, माणसामध्ये बदल झाला पाहिजे. झाला आता कीर्तन बी अकरा वाजून गेले, होत होत आता पाचच मिनिटं घेतो आता, जास्त नाही. जरा पाच मिनिटं लेट झालं होतं ना, घेऊ का नको? भजन करायला विठ्ठल. आता शिक एक चरण सुटले, आपुलियाला जाण धावे. बघू पुढच्या वर्षी आलो तर तीन चरण सोडून टाकू. पण तुम्ही म्हणता पुढच्या वर्षी तुला याच का? तसं काय नाही, इस गाव तीस गाव पट्याला छत्तीस गाव आहे. पण काहीतरी तुमचं आमचं प्रेम आहे म्हणून डबल डबल इथं तुम्ही बोलवता, त्याच्यापेक्षा काय नाही का? ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाया ठेवते विठोबाचे. जाऊ द्या, किती वेळेस कीर्तन होऊ द्या, पण माणसामध्ये बदल झाला पाहिजे. बरोबर आहे का नाही? आता बदल नाही आहे का बदल? कीर्तनाला दम नाही, रामकथेला दम नाही, बदल कोणातच नाही. आहे का बदल? कशाला बी कीर्तन आहे, कशाला बी कीर्तन ठेवायले लोक, कशाला बी जळू द्या लोकांचं, आमचं बरं चालायला आहे का नाही? काय आलं, मेला तरी कीर्तन आणि जन्माला आला तरी वाढदिवसाला कीर्तन, गोड जेवणाला कीर्तन, वास्तुशांतीला कीर्तन, बोरला पाणी लागलं तरी कीर्तन. एक जणाच्या वरातीला मी कीर्तन केलं. एक जणानं मला फोन केला, महाराज कीर्तनाची तारीख पाहिजे. मी म्हणलं कीर्तन कशाची निमित्तानं आहे? ते म्हणलं पोल्ट्री फॉर्म टाकलाय. आलं का लक्षात? मी म्हणलं आता कोंबडीचं वर्णन करणार अभंगच नाही ना, आहे का? बरं, कोंबडी पळाली तंगडी धरून हे घेता येत नाही.
कशाला बी कीर्तन आहे, बदल आहे का? त्या झी टॉकीज सोबत आमची चार वर्षाची अग्रीमेंट आहे. ते पुन्हा पुन्हा का बोलवायले? त्यांचा टीआरपी वाढायला. त्यांचा टीआरपी का वाढायला? लोक कीर्तन पाहिलेत ना. म्हणजे जेवढं टीव्ही लावली तरी कीर्तन, मोबाईल मध्ये बदल आहे का? तुमच्या इकडे मला माहित नाही, आमच्या इकडे सांगायला माहित. अहो, आमच्या इकडे तर सप्त्यात ओव्हरफुल झालेले असते, चालता येत नाही, व्यसन सुटणं माणसाला. एका गावात तर मला हार घालायला येणाऱ्याचाच वास आलाय. हो, मी मागं सरकलो, चोपदार म्हणला लय मागं सरकू नका महाराज, जाताना बुका त्याच्याच हातात आहे. मी बापरे, म्हणजे सप्त्याचाच कार्यकर्ता ते होता. एका गावात मी भागवत कथा होती. भागवत कथा सुटले, एक बाई मायापाशी आली, मला म्हणली महाराज चला आमच्या घरला. मी म्हणलं कम बाई? <laughs> महाराज आमच्या तेला लय प्याचा नाद लागलाय. म्हणलं मग मी काय करू? नाही तुम्ही जरासं सांगून बघा ना, बदल झाला तर झाला. मी म्हणलं चला. त्या बाईनं मला घरी नेलं, बसायला असून टाकलं. ते मालक घरी नव्हतं, ते बाहेर गेलतो बिन पाण्याची प्यायला. ते बाहेरून आलो, त्याची लाल गिल डोळे गिळे झालेले, माझ्याकडे पाहिलं, मला म्हणला महाराज का काय? मी तर पंक्चरच झालो. म्हणलं, हो महाराजच आहे. काय नाव आहे तुमचं? म्हणलं माऊली महाराज खडकवाडीकर. हो तुम्ही जर का खडकवाडीकर, कीर्तनात तेवढंच दिसतात. म्हणलं काय लुगडं नेसतो काय कीर्तनात तेवढं दिसत? पटकान गिटकान. म्हणलं पटका म्हणा ना, गिटका काय म्हणाय, काय आमच्या गावात? आणि संध्याकाळी कीर्तन आहे. हो राव म्हणला, दोन तीन दिवस झाले ती भनभन ऐकू आली. सप्त्याला भनभन म्हणलं ते. म्हणलं तुम्ही येत नाहीत का कीर्तन? कसल्या मोकर धंद्यात पडत नाही म्हणलं आपण, कीर्तन मोकर धंद्यात. सप्त्याला पट्टी दिली म्हणला, सांगितलं कार्यकर्त्याला काय करायचं ते करा, शिरा करा, भात करा, कढी करा, दगड करा, माती करा. मी बापरे, किती तुम पट्टी? दहा हजार दिली म्हणला. म्हणलं बरोबर तुम्ही दहा हजार दिले. हो बरं आहे म्हणजे. मला हंतो काय मला दहा दिली. म्हणलं बरं झालं. म्हणला मी दहा हजार पट्टी दिली म्हणलं, मग हिस्सा आहे का नाही सप्त्यात? हिस्सा म्हणते का वाटा म्हणते तुकडं, हिस्सा आहे का नाही सप्त्यात? तुम्ही दहा हजार दिली म्हणजे तुमचा हिस्सा आहे ना. म्हणलं माया हिस्साचं कीर्तन तुम्ही इथंच सांग. त्याला काय अक्कल असते इकडं काय? तरी त्याला म्हणलं मामा दारू पे जाऊ नये, चांगलं नसतंय, लेकरं बाळ रस्ते येत असते. भगवान श्रीकृष्णाचं खानदान दारू नष्ट झालं, तुमचं काय चांगलं होणार आहे? दारू गांजा मत पियो यारो, अक्ल गुंग हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर, मुंह में मट्टियां आती है, मुंह में मट्टियां आती है. असं त्याला सांगितलं आणि त्याच्यात बदलच झालं. ते म्हणलं महाराज पाया पडतो, तुम्ही लयच बोललात, इथून पुढे बाण म्हणजे बाण. महाराज मला स्वर्ग मिळाल्याचा आनंद झाला. ते म्हणला बाण म्हणजे बाण. मी लगेच त्याच्या बायकोला म्हणलं बघा ताई तुमचे मालक काय म्हणाले, बाण म्हणजे बाण. ती म्हणली महाराज ते तसंच म्हणताय.
म्हणलं मग म्हणायले ना, म्हणलं खरंच बंद का? ते म्हणला महाराज देवाची शपथ बंद. म्हणलं बघा ताई, ती देवाची शपथ घालेली. ती म्हणली महाराज ते देवाची शपथ घालतय, देवाला डोसक्यावर घेऊन हिंडतय म्हणली महाराज. त्याच मला कायला सांगायला. ते मला बाण माझे बाण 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 बाण. ती लगेच जवळ आली, म्हणली बाबा काय म्हणला तुम्ही महाराज? ते मला बाण माझे बाण. ती म्हणली मगापासून मी ऐकायले बन म्हणजे बन, बन म्हणजे बन, बन म्हणजे बन, नेमकं काय बन? ते म्हणला तू काय येडी झालीस का? मी काय दारू बन म्हणालो का? आजपासून हे महाराज लोक घरी येणं बंद आणि सप्त्याला जाणं बंद. मी जे धोतर धरलं मंदिर घातलं, पुन्हा बेवड्याच्या घरी गेलो नाही. मी लय पेताड्याला माळी घातल्या, अगोदर बिनमाळीचं पेत होते, आता माळी सगळं प्याले. हा, म्हणून माळ गळ्यात घालायची असेल तर माळ मण्याची घालण्यापेक्षा माळ मनाची घाला. लक्षात आलं का बोलणं? माळ मण्याची घालण्यापेक्षा माळ मनाची घाला, आणि मनात आली तर घाला, आणि घालायची तर नीट घाला. माळ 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 दुसरीकडे जाताना कुठं? हा, म्हणून माणसामध्ये बदल झाला पाहिजे. आणि बदल जर झाला आणि चांगलं कर्म जर केलं, भक्ती जर केली तर देव आपला ऋणी झाल्याशिवाय राहत नाही. आणि देव जर ऋणी झाला तर देव आपल्या संकटाला धावून आल्याशिवाय राहत नाही. आपुलिया लाजा धावे भक्ताची या काजा. मग देवानं केलं काय? नाम धरले दीनानाथ सत्य करावया व्रत. करतो काय देव? घात आघात निवारी छाया पितांबर करी. महाराज म्हणले त्याच्यासाठी तर देव विटेवर उभा आहे, उभा करकटी. तुका म्हणे याजसाठी नाम धरले दीनानाथ सत्य करावया व्रत. विठोबा रखुमाई.